अयोध्या येथे प्रभू श्रीरामाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. या अनुषंगाने देशभरात सर्वत्र उत्सव साजरा केला जात आहे. अकोला येथे सुद्धा या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन पाहता कोणतीही अनुचित घटना घडू नये या उद्देशाने पोलीस विभागाच्या वतीने प्रमुख मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी हा सोहळा शांततेत साजरा करण्याचे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी केले. सोमवारी 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या भव्य दिव्य मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न होत आहे. या अनुषंगाने देशभरात प्रत्येक गावात एक प्रकारचा उत्सव साजरा होत आहे. अकोला शहरासह जिल्ह्यातही हा उत्सव साजरा होत असून या निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अकोला शहराचा जिल्ह्यातील हा सोहळा पाहता असामाजिक तत्वांवर अंकुश लावण्याच्या उद्देशाने तसेच शांतता व सुव्यवस्थेत हा सोहळा संपन्न व्हावा याकरिता जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वात शहरातील प्रमुख मार्गावरून पोलिसांनी रूट मार्च काढत शक्ती प्रदर्शन केले. यावेळी पोलिसांच्या रूट मार्चमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी, अंमलदार, पोलीस कर्मचारी व पोलीस विभागाच्या इतर वाहनांचा सहभाग होता. नागरिकांनी शांतता व सुव्यवस्था राखीत हा सोहळा साजरा करावा, असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांनी केले आहे.
बिल्डर आणि इंजिनियर सुनील हातेकर यांच्या विशेष प्रयत्नांनी 238 लक्झरियस फ्लॅटची भव्य टाउनशिप पवन पार्क. आपल्या बजेटमधील भव्य टाउनशिपमध्ये स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करा. वेधशाळेच्या मागे, new Tapadia Nagar, Akola. 2 BHK luxurious flat ready पझेशनमध्ये. Low class project with high class features and amenities. पूर्ण टाउनशिपला कंपाऊंड वॉल व एकाच गेटमधून प्रवेश. कॉन्क्रीट रोड, स्ट्रीट लाईट्स, प्रशस्त garden, walking track, open gym, लहान मुलांची खेळणी. सर्व रूममध्ये कटनी मार्बल व ग्रॅनाइट किचन ओटा, आकर्षक kitchen trolley, dining table, RO water purifier, lights आणि कर्टन, ॲल्युमिनियम थ्री ट्रॅक खिडक्या, प्रीमियम दरवाजे, बाथरूममध्ये जॅग्वार फिटिंग, गिझर, आकर्षक ब्रँडेड कलरिंग, ब्रँडेड लिफ्ट, ARD सिस्टमसह two bed mattress with one king size sofa set आणि full furniture, branded CPVC underground plumbing fitting, दोन सामान्य बोरवेल आणि टेरेसवर 70,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी, टू व्हीलर आणि फोर व्हीलर पार्किंग, नियमानुसार तळघरात पाण्याची RCC टाकी, लिफ्ट, बोरवेल आदींसाठी सोलर यंत्रणा व अजूनही बरेच काही. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धांत सुनील हातेकर, 8983115132. साईट व्हिजिट करिता QR code scan करा.